हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये Rupa's recipe and vlogs. चला तर बघू आज काय बनवणार आहोत. तर मी ही जी मटकी आहे मोडाची ती या ठिकाणी घेतली आहे, त्याची आपण आज रस्सा भाजी बनवणार आहोत. तर यासाठी आपल्याला लागणारं साहित्य हे बघा, लसूण, आलं, धने, तीळ, कांदा, टोमॅटो आणि खोबरं या ठिकाणी घेतलं आहे मी. तर तुम्ही पाहू शकता ही मटकी मी मोड आणून ठेवलेली आहे. आता ह्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि याची आपण भाजी बनवणार आहोत. तर मी काय केलं आता या ठिकाणी खोबरं आणि टमाटे टमाटर आणि कांदा जो आहे तो असा छान भाजून घेतला. तुम्ही ह्याचे बारीक तुकडे करून तळून घेऊन पण हे करू शकता, पण मी या ठिकाणी हे सगळं भाजून घेऊन करत आहे. यालाच काळं वाटण असे म्हणतात. तर हे बघा, मी आता ह्याचे चांगले तुकडे करून घेतले. धने आणि जे जे हे आहेत तीळ, त्याला छान असं भाजून घ्यायचं तेल न टाकता, आणि त्याच्यानंतर याला व्यवस्थित काढून घेऊन मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. तर या ठिकाणी मी गरम पाणी घेतलेलं आहे, जी आपण भाजी बनवणार आहोत त्यासाठी गरम पाणीच घ्यायचं, कारण त्याला छान तरी पण यायला मदत होते आणि आपली भाजी लवकर शिजते. तर मी तेल टाकून घेतलं दोन पळी, त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकली आणि हे जे वाटलेलं वाटण आहे तर या ठिकाणी मी हे टाकून घेतलं. आणि आता ह्या वाटणाला जसं जसं फ्राय करत जाऊ आपण तसं तसं ह्याला तेल सुटतं मस्त असं. हे बघा, आता ह्याला व्यवस्थित असं छान एक दोन मिनटं परतून द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. तर हे काळ्या वाटणातलं आहे, ही जी भाजी आहे त्याच्यामुळे मी हळद टाकलेली नाही, तुम्ही बघू शकता यामध्ये. तर हे बघा, मी हे मसाले टाकून घेतले. हा मटण मसाला, तांबडं तिखट आणि काळं तिखट. आता ह्याला छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता हे शिजत आलेला आहे हा मसाला. तर आता ह्याच्यामध्ये काय करायचं, आपण जी मटकी आहे ना ती टाकून घ्यायची. मटकी टाकली ना छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर हे बघा, गरम पाणी मी ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. मटकी पण ॲड करून घेतली आणि ह्याला मिक्स करायचं व्यवस्थित. तर मीठ टाकायचा व्हिडिओ मी शूट केला नाही, याच्यामध्ये चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. तर आता हे व्यवस्थित मीठ करायचं, ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि याच्यामध्ये मी सुकलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. थंड पाणी मी या ठिकाणी वापरलेलं नाही. भाजी लवकर शिजते, चविष्ट होते मस्त अशी. आणि मटकी पण मी शिजून वगैरे घेतलेली नाही, कच्चीच आहे मटकी, तर याची चव खूप छान येते. तर तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. मी एवढं पाणी ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. तर आता याला छान मस्त असं शिजून द्यायचं आणि हे बघा, त्याच्यानंतर आपण याला सर्व करून घेणार आहोत. हे बघा, मी मिक्सरचं जे राहिलेलं वाटणाचं पाणी पण याच्यात टाकून घेतलं. आता एका ठिकाणी छोट्या गॅसवर मी याला शिजायला ठेवलेलं आहे. हे बघा किती छान मस्त आपली भाजी आता शिजलेली आहे, तरी पण खूप छान आलेली आहे. तर असंच छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही सजेशन असतील तर मला कमेंट पण करा. जवळजवळ आता शिजलेलीच आहे आपली भाजी. अगदी मटणासारखी लागते ही भाजी. ह्याची चव खूप छान येते आपण काळ्या मसाल्यामध्ये केलेला असल्यामुळं. चला आता आपण सर्व करून घेऊ. मी एका प्लेटमध्ये हे सर्व करत आहे. तर बघा किती सुंदर दिसत आहे. आणि तुम्ही भाकरीसोबत भातासोबत पण ही भाजी खाऊ शकता. खूप छान अशी भन्नाट चव येते याला. आणि मटकी सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबलच असते, कधी पण आपण ही भाजी बनवू शकतो. आता मी हे सर्व करून घेतलेली आहे. बघा किती छान दिसत आहे. तेल पण खूप छान आलेलं आहे याच्यावर. भरपूर जणांना तर्रीचं जेवण खायला आवडतं. तर अशा प्रकारे आपली ही मटकीची रस्सा भाजी या ठिकाणी तयार आहे. असं छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी, तुम्ही सगळी रेसिपी पाहिली.